मुंबईत नॅशनल पार्क इथल्या ऐतिहासिक कान्हेरी गुहांच्या परिसरामध्ये तसंच चारकोपसह अनेक ठिकाणी आयोजित योगाभ्यासात केंद्रीय मंत्री पीयूष गोयल सहभागी झाले.
प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में भारत का पुरातन, भारत का अपना then योग आज विश्व के स्वास्थ्य की चिंता करता है. योग दिवस पर हम आज पूरे विश्व को संदेश दे रहे हैं कि भारत के पास जो ताकत है, भारत के पास जो अपनी खुद की संस्कृति है, भारत एक प्रकार से पूरे विश्व को नई ऊंचाइयों तक लेके जाने का एक इंजन ऑफ ग्रोथ बना है.
उत्तर मुंबईतल्या योगाभ्यास शिबिरांमध्येही पीयूष गोयल सहभागी झाले होते. बलशाली भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी योगाभ्यास ही गुरुकिल्ली आहे, असं गोयल यावेळी म्हणाले. जागतिक योग दिन मोठ्या प्रमाणावर साजरा करत उत्तर मुंबईनं आपण आरोग्याबाबतही आघाडीवर असल्याचं दाखवून दिलं आहे. विकास तेव्हाच होतो जेव्हा नागरिकांचं आरोग्य उत्तम असतं, असंही गोयल यांनी यावेळी सांगितलं. गोयल यांनी कांदिवली इथे चारकोप कल्चरल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या योगा ऑन स्ट्रीट या कार्यक्रमालाही उपस्थिती राखली. मुंबई बंदर प्राधिकरण, पतंजली योग समिती आणि डीजे शिपिंग यांच्या संयुक्त विद्यमाने गेटवे ऑफ इंडिया इथे योग दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल, अभिनेते मुकेश खन्ना आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मुंबईतल्या पोद्दार केंद्रीय आयुर्वेद संस्थेतर्फे जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण, पोत परिवहन तसंच भारत सरकारच्या जलमार्ग मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. नवी मुंबईतल्या उरण इथे झालेल्या या कार्यक्रमाला JNPAचे अध्यक्ष आणि अधिकारी उपस्थित होते. यावेळी 5000हून जास्त अधिकारी देखील उपस्थित होते.